Kala Darpan News.
भाजप शहराध्यक्ष सुभाष कागले यांच्यावर गुन्हा दाखल. हुपरी भाजप शहराध्यक्ष सुभाष कागले यांच्यावर हुपरी नगर परिषदेतील नगर अभियंता प्रदीप देसाई यांनी गुन्हा दाखल केलाय. शासकीय कामात अडथळा करणे, अधिकारीपणा, शिवीगाळ, दमदाटी करणे असा प्रकार वारंवार होत असल्यानं सदर माजी नगरसेवकावर नगर परिषदेनं हुपरी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. काही माजी नगरसेवकांनी अक्षरशः हुपरी नगर परिषद कार्यामध्ये हैदोस घातलाय. त्याचाच भाग म्हणून भाजपचे शहर अध्यक्ष व माजी स्वीकृत नगरसेवक सुभाष कागले यांनी बांधकाम विभागामध्ये जाऊन एस्टिमेट का करत नाहीस यासाठी नगर अभियंता प्रदीप देसाई व कर्मचाऱ्याला शिवीगाळ करून दमदाटी केली आहे. या नगरसेवकांनी न नगर परिषदेमधील कर्मचाऱ्यांना व अधिकाऱ्यांना वेठीस धरून त्रास देण्याचं काम गेली अनेक महिन्यात चालू केलंय. यामध्ये काही माजी नगरसेवकांचाही समावेश आहे. तसेच शिवीगाळ, दमदाटी करणे असे अनेक प्रकार राजरोसपणे नगर परिषदेमध्ये घडत आहेत. या नगरसेवकांनी सगळ्याच विभागावर आपला दबदबा ठेवण्यासाठी सर्वच अधिकाऱ्यांना व कर्मचाऱ्यांना शिवीगाळ व दमदाटी राजरोसपणे करत असतात. या नगरसेवकांविरोधात अनेक निनावी पत्र व तक्रारी असताना देखील यांच्यावर अद्याप कारवाई झाली नाही. भाजपनंही याला पाठीशी घालून याच्या सर्व कृत्यास आपला मूक पाठिंबाच असल्याचं दर्शवलंय. पण आता प्रशासन ॲक्शन मोडवर येऊन याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. सदर माजी स्वीकृत नगरसेवकावर शासकीय कामात अडथळा करणे, अधिकाऱ्याला दमदाटी करणे, शिवीगाळ करणे या स्वरूपाचे गुन्हे दाखल केलेत. अशा नगरसेवकांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करणं गरजेचं आहे, कारण चांगले अधिकारी अशा नगरसेवकांच्यामुळे हुपरीमध्ये येत नसल्याचं कारण पुढे आलंय. हे नगरसेवक अधिकाऱ्यांना त्रास देऊन कमिशन मागत असल्याचा प्रकार पुढे आलाय. याआधीही असे प्रकार वारंवार घडलेत व सर्रास घडत आहेत. मुख्याधिकारी यांनी अशा माजी नगरसेवकांचा विकास कामातील हस्तक्षेप बंद करून कडक कारवाई करून त्यांना वेळेच बंदोबस्त करणं गरजेचं आहे, कारण हुपरी शहराच्या विकासाला अशा नगरसेवकांच्यामुळेच खीळ बसत आहे. तसेच गेली काही महिने नगर परिषद कार्यालयामधील माजी नगरसेवकांचा विकास कामातील हस्तक्षेप वाढत असून कमिशनसाठी काही माजी नगरसेवक नगर परिषद कार्यामध्ये पडून असतात, कर्मचारी व अधिकाऱ्यांना वेठीस धरून त्रास देत असतात. अशा अनेक तक्रारी आमच्याकडे आल्या आहेत. अशा नगरसेवकांमुळे हुपरी नगर परिषदेमध्ये अधिकारी येत नाहीत, काही विभागांमध्ये तर अधिकारीच नाहीत. ही बाब गंभीर असून अशा सर्व माजी नगरसेवकांचा तात्काळ प्रशासनानं बंदोबस्त करावा, अन्यथा उग्र आंदोलन करण्याचा इशारा शिवसेना शहर प्रमुख विनायक विभूते यांनी दिलाय.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास, अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.